बघा, नागपूरमध्ये काही घडामोडी आपण आता पाहतोय की राष्ट्रवादीचे माजी मंत्री Dhananjay Munde, Ajit Pawar यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. यावेळी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला देखील त्यांच्यासोबत होत्या. त्यामुळे आता आगामी रश्मी शुक्ला यांच्या निवृत्तीनंतर पुढचा पोलीस
मुख्यमंत्री महोदयांची भेट 288 आमदारापैकी मी एक आहे, तर मी भेटू नये का? माझ्या मतदारसंघातली कामं आहेत. माझ्या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने मला 1,42,000 मतांनी निवडून दिले आणि मोठी कामं आहेत, त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे पत्र दिली. आता ती कामं होतील अशी अपेक्षा.
बघा, नागपूरमध्ये काही घडामोडी आपण आता पाहतोय की राष्ट्रवादीचे माजी मंत्री Dhananjay Munde, Ajit Pawar यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. यावेळी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला देखील त्यांच्यासोबत होत्या. त्यामुळे आता आगामी रश्मी शुक्ला यांच्या निवृत्तीनंतर पुढचा पोलीस
मुख्यमंत्री महोदयांची भेट 288 आमदारापैकी मी एक आहे, तर मी भेटू नये का? माझ्या मतदारसंघातली कामं आहेत. माझ्या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने मला 1,42,000 मतांनी निवडून दिले आणि मोठी कामं आहेत, त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे पत्र दिली. आता ती कामं होतील अशी अपेक्षा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.